श्री स्वामी समर्थ. संत तुकाराम महाराज यांचे अभंग हे केवळ एक वेगळं आध्यात्मिक अनुभव देणारे, तर एक जीवनाच्या गूढ अर्थांचे सूचक आहेत. त्यांचं प्रत्येक वचन, प्रत्येक शब्द आणि प्रत्येक उदाहरण आपल्याला जीवनाच्या साधेपणाकडे, तत्वज्ञानाकडे आणि तृप्तीच्या एका गडद रचनांकडे नेऊन ठेवते. आज आपण एक अत्यंत प्रभावी अभंग पाहणार आहोत, ज्यात संत तुकाराम महाराज जीवनातील खरा अर्थ, तृप्ती आणि विवेक यांचा सुंदर गोडयोग दाखवतात. या अभंगांमध्ये त्यांनी अत्यंत साध्या शब्दांत जीवनाचे अत्यंत खोल आणि जीवनदायिनी अर्थ उलगडले आहेत. ढेकऱ्य जेवण दिसे साच्य, नाह्य तरी काच्य कुंथाकुंथी. ढेकऱ्य जेवण दिसे साच्य या वाक्यात संत तुकाराम महाराज नेहमीच्या रोजच्या जीवनाच्या साध्या गोष्टींमध्ये देखील दैवी अर्थ शोधून दाखवतात. जेवण झाल्यानंतर ढेकर येणं हा एक संकेत असतो की आपला पोट पूर्णपणे भरला आहे आणि आपल्याला मानसिक समाधान मिळालं आहे. म्हणजेच जेव्हा आपल्याला शारीरिक पातळीवर पूर्णपणे तृप्ती मिळते, तेव्हा मनाची शांतीही अनुभवता येते. त्याचप्रमाणे जेवणामुळे मनुष्याला त्याच्या शारीरिक आणि मानसिक पातळीवर समाधान मिळालं पाहिजे. आपला आहार एक साधा आहार असावा, ज्यानंतर आपण शांती आणि आनंद अनुभवतो. परंतु संत तुकाराम महाराज म्हणतात, नाही तरी काच्य कुंथाकुंथी. जेव्हा जेवण कमी होतं किंवा साधं होतं, तेव्हा ते पूर्णपणे पचत नाही आणि त्याच्यामुळे एक प्रकारची अस्वस्थता निर्माण होते. अगदी तसेच जीवनात जेव्हा आपण आपल्या इंद्रियांच्या, अपेक्षांच्या आणि मोहाच्या जाळ्यात अडकलेले असतो, तेव्हा समाधान मिळवणे फार कठीण होऊ शकते. आपल्याला कोणताही फुलपाखरासारखा आनंद मिळत नाही. संत तुकाराम महाराज यांचा हा संदेश किती गोड आहे आणि किती चांगल्या प्रकारे जीवनाचा खरा अर्थ शिकवतो. हे ही बोल ते ही बोल, कोरडे फोल रुचिवीण. संत तुकाराम महाराज यांचे हे शब्द खूपच खरे आहेत. जीवनामध्ये काही लोक फक्त बोलण्याचे प्रदर्शन करतात. या बोलण्यात प्रेम, रुची किंवा विचार असतोच असं नाही. असे बोलणं कधीही, कुठेही काहीच कार्य करत नाही. त्यात तोतंकीपणा असतो, तो भ्रमाचा एक मोठा भाग बनतो. तुकाराम महाराज सांगतात की कोरडे फोल रुचिवीण म्हणजेच या शब्दांचे काहीच मूल्य नाही. ते फक्त बाह्य रूपात असून अंतर्मनाच्या गाभ्यात काहीच नाही. सामाजिक जीवनातील या बोलण्याच्या खेळाची सुरुवात आणि शेवट दिसत असतो, परंतु अंतर्गत जगातील मनाच्या गाभ्यात जाऊन पाहिले की अशा पोकळ बोलण्याचं काहीच महत्त्व नाही. यासाठी शब्दांची खरी शक्ती समजून त्यात सत्य, प्रेम आणि प्रामाणिकता असावी लागते. आपल्या जीवनात किती वेळा आपले बोलणे गोड असले तरी त्याच बोलांमध्ये खरा अर्थ नसतो. मग त्या शब्दांचा फायदा काय? तुकाराम महाराज शिकवतात की त्या शब्दांमध्ये प्रेम आणि विचार असावा लागतो, जे आपल्या सखोलतेला व्यक्त करतात. गव्हांची या होती परी, फकेवरी खाऊ नये. आपण जी गोष्टी हातात घेतो त्यातलेच आपल्याला चांगल्या गोष्टींचं मूल्य समजून घ्यायला हवं.
गवांचिया होती परी म्हणजे आपल्या हातात चांगली साधनं, संपत्ती असताना फकेवरीसारख्या तुच्छ गोष्टी खाण्याची गरज नाही. तुकाराम महाराज यांचे हे शब्द नेहमीच्या जीवनातील साधेपण आणि तत्त्वज्ञान याचे अद्भुत उदाहरण आहेत. जेव्हा आपल्याकडे चांगल्या साधनांचा, संपत्तीचा वापर करण्याची संधी असते, तेव्हा त्याचा योग्य वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्याला आध्यात्मिक साधना, ज्ञान आणि भव्यतेचा अनुभव हवा असेल तर आपल्याला तुच्छ गोष्टीपासून दूर राहण्याची आवश्यकता आहे. त्याप्रमाणे जीवनातील चांगल्या गोष्टींचं मूल्य समजून त्यांच्याकडेच अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. संत तुकाराम महाराज या वचनांमध्ये आपल्याला जीवनाच्या अंशांची निवड करण्याची शिकवण देतात. आपण कोणत्या गोष्टींमध्ये व्यस्त आहोत त्याची निवड करणे हे आपल्याच हातात आहे. तुका म्हणे असे हातींचे कांकण, तयासी दर्पण विलाळक. तुका म्हणे असे हातींचे कांकण या वचनातून एक गूढ आणि सुंदर सत्य उलगडते. आपल्या हातात जे कंकण असतात त्याचे प्रतिबिंब आपल्याला पाहता येत नाही. याचा अर्थ आपले गुण, आपली महानता, आपली योग्यता आपल्या मनावर असलेल्या मोहाच्या कशामुळेच दिसत नाही. आपल्याला आपलेच गुण दुसऱ्याच्या दृष्टीनेच समजतात. कधी कधी आपल्याला आपलेच गुण दिसत नाहीत किंवा त्याची खरी महत्ता कळत नाही. दुसऱ्यांकडूनच आपल्याला ते गुण कळतात. आपले गुण, आपले कर्तृत्व दुसऱ्यांनाच पाहायला लागते. हे जीवन एक अजब प्रक्रिया आहे, ज्यात आपले अस्तित्व आणि गुण दुसऱ्यांना दिसतात, परंतु आपल्याला ते ओळखायला आवश्यक आहे. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगात जीवनातील अत्यंत गहन सत्यांचा आविष्कार होतो. त्यांनी आपल्याला साधेपण, तृप्ती आणि विवेक याच्यावर आधारित जीवन जगण्याचे महत्त्व समजवले आहे. संत तुकाराम महाराजांच्या या शब्दांतून एकच शिकवण मिळते जीवनामध्ये. जेव्हा आपण आपल्या अंतर्मनावर काम करतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने तृप्त होऊ शकतो. त्यांनी आपल्याला शहाणपण आणि विवेकाने जीवन जगण्याचा मार्ग दाखवला आहे. त्यांचे हे अभंग एक चांगले जीवन जगण्यासाठी आवश्यक असलेल्या गुणांची आणि विचारांची दिशा देतात. प्रत्येक वचन, प्रत्येक शब्द आपल्याला आत्मचिंतनाची आणि सुधारण्याची प्रेरणा देतो. श्री स्वामी समर्थ. कृपया या विचारांचा फायदा होईल असे वाटत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा अद्भुत आध्यात्मिक गोष्टींवर आधारित अधिक माहिती मिळवण्यासाठी आमच्याशी राहा. जय श्री स्वामी समर्थ.